नमस्कार सर्वांना. तर बघा, बऱ्याच ताईंना कुंचन सेवेचा अनुभव एक एकदा येत नाही किंवा बऱ्याच लेट येतो, त्यामुळे त्यांना असं वाटतं की मी एवढी जरी सेवा केली तरी मला अनुभव का येत नाही आहे. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, कुंचन सेवा ही साऊथमध्ये खूप फेमस आहे आणि आपण ती आत्ता इथे महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप ताई, बऱ्याच ताई त्या सेवेचा अनुभवसुद्धा घेत आहेत आणि त्यांना अनुभवसुद्धा येत आहे. तर थोड्या ताईंना किंवा दादांना अनुभव येत नाही, तर का येत नाही ते आज आपण बघूया. तर बघा, कुंचन सेवा आपण ही भरतो किंवा सेवा करत असतो तर काही नियमांचं पालन हे झालंच पाहिजे. तर ते काय आहेत? तर बघा, पहिली म्हणजे कुंचन सेवा ही दर मंगळवार, शुक्रवार आणि दर पौर्णिमा टू पौर्णिमा ही केली जाते. आता कुंचन सेवेचं पार्सल जेव्हा तुमच्याकडे येतं, भले मग ते तुम्हाला सिद्ध होऊन जरी आलं तरी बघा परत ते सिद्ध करण्याची गरज नाही आहे तुम्हाला, पण ते पार्सल बऱ्याचकडे फिरून आलेलं असतं. त्यामुळे पार्सल आलं की पहिली त्यावर थोडं गोमूत्र शिंपडायचं आहे, मग ते पार्सल ओपन करून कुंचन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मगच तुम्हाला मंगळवार, शुक्रवार किंवा दर पौर्णिमा टू पौर्णिमा तुम्हाला भरायचं आहे. आता बऱ्याचकडं मी बघितलं आहे की कुंचन हा डायरेक्ट रांगोळीवर ठेवला जातो भरून किंवा फुलांच्या पाकळ्यावर भरून ठेवला जातो, जमिनीवरती रांगोळी काढून तिच्यावर ठेवला जातो. तर ताईंनो, असं करू नका. ही एक सेवा आहे, त्याचे काही नियम आहेत, ते नक्की पाळा. तुम्ही काय करा, रांगोळी काढा किंवा त्याच्यावरती जरी तुम्ही फुलांच्या पाकळ्या टाकणार असाल तर टाका. त्यावर एक प्लेट घ्या, इथं जसं मी तामण घेतलंय तसं घ्या किंवा इथं जसं मी बॉल घेतलाय त्या, किंवा वाटी घ्या किंवा तामण घ्या किंवा छोटीशी ताटली घ्या. तर त्याच्यावर आपल्याला कॉइन्स ठेवायचे असतात, पैसे ठेवायचे असतात. ती सुद्धा लक्ष्मी आहे, ती जाय डायरेक्ट जमिनीवरती अजिबात ठेवू नका. वस्त्र जरी तुम्ही घेतलं आणि त्यावर नुसतं ठेवलं तरीही चालणार नाहीये. प्लेट किंवा छोटी ताटली किंवा बॉल असं आपल्याला घ्यायचं आहे, मगच कॉइन्स मांडायचे आहेत आणि मगच कुंचन भरायचा आहे. आता हे सगळं करताना अष्टगंध, हळद, कुंकू त्या कुंचनच्या ग्लासला आपल्याला लावायचे आहेत. ज्या वस्तू तुम्ही त्यात घालत आहात तर त्या खराब झाल्या नाही आहे ना ह्याची काळजी नक्की घ्या. कीड वगैरे कुठं नाही आहे ना ह्याची पण काळजी घ्या, कारण माता लक्ष्मीला ज्या गोष्टी आवडतात त्याच गोष्टी आपण या कुंचनमध्ये भरत असतो. जसं की कवडी, गुंजा, आता लवंग, धने, इलायची, हळकुंड हे खराब होण्याचे चान्सेस बरेच असतात, कारण आपण ते पूर्ण भरून ठेवत असतो. तर दर खेपेला भरताना ह्याची काळजी घ्या की ते किडलेलं नाही आहे ना, कुठं कीड नाही आहे ना, खराब झालेलं नाही आहे ना, आणि जर झालेलं असेल तर त्या वेळेलाच ते नक्की रिप्लेस करा. त्यानंतर आपण ह्यामध्ये लघु नारळसुद्धा भरतो, त्याकडं सुद्धा तुम्ही लक्ष ठेवा.
आणि चेक करून मग छान तुम्ही भरा. आता तांदूळ जे तुम्ही घेतात ते एक म्हणजे स्वच्छ अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. बरीच लोकं मी बर बघितली तर बोरिक पावडर लावलेले तांदूळ कुंचनमध्ये भरतात, तर प्लीज असं करू नका. स्वच्छ नॉर्मल तांदूळ अख्खेवाले आहेत ते घ्या. हे तांदूळ तुम्ही दर मंगळवार किंवा शुक्रवार जर कुंचन भरत असाल तर हेच तांदूळ तुम्ही दोन ते तीन खेपा तुम्ही नक्की वापरू शकता. पण दर पौर्णिमेच्या पौर्णिमेला जर तुम्ही कुंचन भरत असाल तर हे तांदूळ वापरू नका, कारण महिना महिनाभर हे तांदूळ टिकत नाही, ते थोडे तरी खराब होतात. त्यामुळे दर मंगळवार शुक्रवार तुम्ही जर भरत असाल तर सेम तांदूळ तुम्ही वापरू शकता. आता मेन प्रश्न काय झालं माहिती आहे का, दोन ताईंना असं झालं की ते तांदूळ त्यांच्या नॉर्मल तांदूळमध्ये मिक्स झाले आणि ते दुसरीकडे वापरले गेले. तर असं करू नका. मी एक सेपरेट डबा करून ठेवला आहे, तसं तुम्ही डबा किंवा पिशवी करून ठेवा, त्यामध्ये हे तांदूळ घाला. आणि घरात मला माहिती आहे बऱ्याच लोकांनी सांगितलं की ताई ह्याचं गोड करायचं असतं, पण आमच्या सासू सासऱ्यांना डायबिटे डायबिटीस आहे, मिस्टरना डायबिटीस आहे, तर आम्ही काय करावं, त्यांना गोड खाता येत नाही किंवा मी एवढं गोड नाही खाऊ शकत. तर बघा तुम्ही काय करू शकता, डायबिटीस नसेल तर तुम्ही खीर करून खावा, नारळी भात करून खावा, किंवा जर घरात गोड खाण्याला बंदी असेल किंवा हेल्थ प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही नॉर्मल प्लेन भात करा, त्याचा वरण भात तरी तुम्ही जेवू शकता, त्याला तुम्हाला काही बंदी नाही आहे. मस्त वरण भात आमटी तुम्ही करा. पण हे तांदूळ नॉनव्हेजसाठी अजिबात वापरू नका. कृपया करून हे तांदूळाचा डब्बा सेपरेट ठेवा, नॉनव्हेजसाठी वापरू नका, ही एक विनंती आहे. कोणाला पण ओटीत आपल्याला हे तांदूळ द्यायचे नाही आहे, बाहेरच्यांना हे तांदूळ द्यायचे नाही आहे. तुमची जी घरची मंडळी जी आहेत त्यांनीच फक्त ह्या तांदळाचं सेवन करायचं आहे. आता माता लक्ष्मीला गुलाबाचं अत्तर प्रिय आहे, केवड्याचं अत्तर प्रिय आहे, मोगऱ्याचं अत्तर प्रिय आहे. तुम्हाला जे काही तुमच्याकडं या तिन्हीमधले अत्तर असेल ते फुलांवर लावायचं आहे आणि एक गुलाब आपल्याला ह्या अत्तर लावून तो एक गुलाब आपल्याला कुंचन सेवेच्या दिवशी नक्की अर्पण करायचा आहे. गुलाबाला मोगऱ्याला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे ह्या दिवशी एक तरी गुलाबाचं फूल हे कुंचनच्या वर आपण अर्पण केलंच पाहिजे. आता नुसतं कुंचन भरला की अनुभव येणार असं आहे का? नाही. कुंचन भरला तर सेवा पण तेवढीच झाली पाहिजे. काही लोकांना काही कमी टाईम पिरियडमध्ये अनुभव येतो, तर काही लोकांना खूप महिने लागतात, पण अनुभव शंभर टक्के येतो. तर बघा या सेवेला सुद्धा तेवढीच तेवढीच महत्त्व आहे किंवा या सेवेला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. ते म्हणजे काय की ज्या दिवशी तुम्ही कुंचन भरता त्या दिवशी shree suktam, फलश्रुती म्हणायची गरज नाही, shree suktam तीन पाच सात नऊ किंवा सोळा खेपा म्हणा, महालक्ष्मी अष्टकम तीन खेपा म्हणा, venkatesh stotram एक खेपा म्हणायचं आहे आणि एक माळ तुम्हाला ओम श्रीम नमः हा बीजमंत्र जो आहे, जो आपल्याला इवन गुरुवारच्या महालक्ष्मीच्या पुस्तकामध्ये सुद्धा दिलेला आहे, तर हा बीजमंत्र तुम्हाला एक माळ तुम्हाला या दिवशी करायचा आहे. सेवेमध्ये सातत्य आपल्याला पाहिजे. कुंचन भरताना पॉझिटिव्हिटी, मनामध्ये ती पॉझिटिव्हिटी पाहिजे की आपल्याला अनुभव येणार, माता लक्ष्मी आपल्याला अनुभव नक्की देणार, आपल्यावर प्रसन्न होणार. त्या हेतूनेच आपल्याला छान सेवा करायची आहे, हळदीचं लेपन करायचं आहे. आता जर मंगळवारी तुम्ही कुंचन भरू शकला नाहीत, काही अडचण आली, बाहेरगावी गेला, पिरियड्स आले, तर परत पुढच्या मंगळवारपर्यंत थांबू नका, येतो ते शुक्रवारी तुम्ही कुंचन भरू शकता. परत तुम्ही मंगळवार भरू शकता किंवा परत शुक्रवार टू शुक्रवार तुम्ही भरू शकता. तर कुंचन भरणं मात्र चुकवू नका. आणि मेन म्हणजे विश्वास ठेवा, पॉझिटिव्ह राहा की मी सेवा करत आहे, मला अनुभव नक्की येणार आहे. आणि बघा कसं असतं ना, माता लक्ष्मीची सेवा ही फक्त मंगळवार शुक्रवारीच करायची का किंवा दर पौर्णिमा टू पौर्णिमाच करायची का? माता लक्ष्मी असं तुम्हाला म्हणते का की तुम्ही फक्त पौर्णिमेला सेवा केली, मी फक्त पौर्णिमेला तुम्हाला थोडेसे पैसे देईन किंवा थोडासा अनुभव देईन, तर तसं नाही. माता लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे, त्यामुळे तिची सेवा ही मंगळवार शुक्रवार पौर्णिमा तर झालीच पाहिजे, पण दररोज जर तुम्हाला एक खेपा shree suktam, तीन खेपा महालक्ष्मी अष्टकम, एक खेपा venkatesh stotram आणि जर तुम्हाला श्रीम हा बीजमंत्र एकशे आठ खेपा के करता आला तर करा, अकरा खेपा करा, एकवीस खेपा करा, एकावन्न खेपा करा, जेवढं होईल तेवढं करा. बघा आपण रील्स बघण्यामध्ये खूप टाईम घालवतो, त्यापेक्षा थोडा टाईम जर सेवेमध्ये दिला तर त्याचा अनुभव आपल्याला नक्की येणार आहे. आणि ह्याला तुम्हाला बघा टाईमचं काही बंधन नाही, तुम्ही ऑफिसवरून आल्यानंतर सुद्धा रात्री नऊ साडेनऊपर्यंत दररोज ही सेवा करू शकता. एक खेपा shree suktam, तीन खेपा महालक्ष्मी अष्टकम आणि एक खेपा venkatesh stotram. एवढं जरी तुम्ही दररोज केलं ना, म्हणजे काय तुमच्या सेवेचं सातत्य हे राहतं. फक्त पौर्णिमेलाच करायची सेवा आणि पूर्ण महिनाभर काहीच सेवा करायची नाही, तर असं नका करू. थोडी काहीतरी दररोज माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा करत जावा किंवा दर मंगळवार शुक्रवार तुम्ही कुंकुमार्चन करा, ही सुद्धा खूप मोठी सेवा आहे. कमळगट्ट्याच्या माळेवरती श्रीम हा बीजमंत्र करा, कारण कमळगट्ट्याची माळ ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे छोटे छोटे जे जे सेवा आहेत ना, ते दररोज आपण करत राहायचं आहे. आणि लास्ट म्हणजे आपण कष्ट करायला विसरायचे नाही, त्यात शंभर टक्के आपलं योगदान हे पाहिजे, प्रयत्न हे आपण केलेच पाहिजे, तेव्हाच माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. घरी बसून नुसती सेवा करून काहीही होणार नाही. तुम्हाला जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्या मागं प्रयत्न हे नक्कीच पाहिजे.
आणि दुसरं म्हणजे जी घराची जी लक्ष्मी आहे, भले मग ती तुम्ही तुमची बायको असेना, तुमची आई असेना किंवा तुमची बहीण असेना, ह्यांना जर तुम्ही मानसन्मान दिला, त्या जर घरी खुश असतील तर त्या घरात लक्ष्मी ही नक्की नांदते. प्लस सेवा तुम्ही नक्की करा, तुम्हाला अनुभव नक्की येणार. थोडे हे जे नियम आहेत ते नक्की पाळा आणि मग सेवा करा आणि मग बघा तुम्हाला माता लक्ष्मी नक्की आशीर्वाद देऊन तुमच्या घरात भरभराट ही नक्की होणार. आणि जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.